नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बाहेर खूप पाऊस चालू आहे आणि शिवच्या माझ्या खूप छान अशा गप्पा चालू आहेत. तर शिव बघा कसं सांगत आहे, नमस्कार करतो यूट्यूब फॅमिलीला. नमस्कार म्हटलं की छान असा नमस्कार करतो. परत आपण जर म्हटलं महाराजांना मुजरा कर, तर छान असा बघा महाराजांना कसा मुजरा करतो. त्याला काही एवढं बोलता येत नाही अजून, तो अवघ्या दीडच वर्षाचा आहे, पण त्याला थोडं थोडं सर्व कळतं. त्याला जसं शिकवलं तसं करतो तो. तो बरोबर सांगत होता, nose, eyes, ear, head, eyebrow, आणि म्हणतो पण तसंच म्हणतो तो, आपण जसं सांगितलं तसं म्हणतो. आणि मध्येच त्याला आठवण आली पप्पाची. मग काय म्हणतो, पप्पाला कॉल केला आणि लगेच पप्पाला काय सांगतो, चॉकलेट. चॉकलेट त्याला म्हणायला काही जमत नाही, तो म्हणतो चिची. मग काय पप्पाला कॉल करून सांगितलं ना की पप्पा मला चिची. मग काय शिवची फरमाईश आणि पप्पा आणणार नाही हे शक्यच नाही. पप्पाने सुट्टी झाल्यानंतर मस्त त्याला कप केक, चॉकलेट, खूप सारे चॉकलेट आणले. मग चॉकलेट पाहून शिव खूप खुश झाला आणि चॉकलेट ओपन करून लगेच खायला घेतली. मग काय शिवचं झालं. बाय, टेक केअर, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.